दादूस काय बघतस? मग चॅनल सबस्क्राईब कर. तुम्ही नेहमी बघता त्यांना हसमुख असे, आताही हसतात बघ, इथे स्मूथ हसतात. तिचं तोंड बघा.
हसमुख ना मनात हसमुख नाही दिसत तो, रागान दिसत कधी पण म्हणा.
तर बाबा हसमुख दोन मिनिटं मी एक सांगतो, हसमुख तुम्हाला फक्त तो दिसायला आहे, असं किती डेंजर आहे ते आम्हाला विचार.
ये बघ, असा. हा.
धन्यवाद. तर पथनाट्याची शर्यती पुन्हा कार्यक्रम चालू करण्यात येईल.
आता आता गाणं बंद, गाणं बंद झालेलं, आता नीताच्या अंगात येणार आहे. आम्ही जेवलो पण आता गाणं संपलं, आता नीताच्या अंगात येणार आहे. ती बघ आलीच आलीच, आयल्या बाया बाया. व्हेजच घेतलेला आहे, पण सनी फडके मला पहिल्यांदाच व्हेज खाताना दिसत आहे.
शनिवार आहे, उपवास आहे, एकादशी पण आहे.
बघा म्हणजे
देवाला तर घाबरायला लागतं ना, माणसाला तर ना घाबरत आपण.
हा म्हणजे देवाला पण घाबरतात ना ते, असं नाही, नाहीतर तुम्ही वाटत. नमस्कार मित्रांनो, आपल्या या Jyoti Patil vlog चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करते. मित्रांनो, जिथे तिथे हळदी चालू आहेत, पण हळदीत जा तुम्ही, पण सावकाश जा, आरामात गाडी चालवत जा, कारण एक ठिकाणी हळद नसते, भरपूर ठिकाणी असते. कारण मे महिन्यात काय वाटतं लग्नाचे हे नाहीत, मुहूर्त नाहीत, त्यामुळे आत्ताच हळदी चालू आहेत. आणि इकडे जायचं तिकडे जायचं, घाई गडबडीमध्ये गाडी फास्ट चालू नका, स्लो चालवा. तर मित्रांनो, आत्ता मी आज तयारी केलेली आहे, म्हणजे मी नक्कीच कुठेतरी झाली असणार. हा मित्रांनो, नक्कीच म्हणजे मी आता चालले हळदीला अक्षय म्हात्रे, आणि त्यासाठी आता निघालोय. शनिवार आहे, उपास आहे, पण तसं पण मी हळदीत गेलं व्हेजच खाते ना, सो चला. पण आज माझा नवरा माझ्यासोबत आहे आणि ते पण व्हेजच खाणार आहेत. तर लगेच आपण निघूया तिकडे. अजून आपल्या रील स्टार सर्वजण मिळतील, बघू आता कोणाचा टायमिंग कसं आहे. मी तर चालेल, मला साडेआठ वाजले इथेच, अनुराधा पण भेटणार आहे. तर चला आपण निघूया अक्षय म्हात्रेच्या हळदीला. हो फ्रेंड्स, आता आलोय आम्ही अक्षय म्हात्रे यांच्या हळदीमध्ये. म्हणजे अजून बाहेरच हो, आतमध्ये जायचं बाकी आहे. डोळे सुजलेच नाही नवऱ्याचे, कारण खूप दिवस हळदीत फिरतोय ना म्हणून. कशी दिसते मी आज? बरी आहे. सो चला आतमध्ये जाऊया आपण. सो आलोय आम्ही अक्षय म्हात्रे यांच्या लग्नात. अक्षय म्हात्रे फोटोशूट चालू आहे सध्या, ओळखलं असेल ना? कसे आहात? मजेत का? अक्षय म्हात्रेचा फोटोशूट चालू आहे. हळदी हळदीला अजून वेळ आहे, सावकाश हळदी चालू आहेत. आणि इकडे अनुराधा माझ्या अगोदर आले, पण आज आम्ही दोघींनी थोडा थोडा एक मॅच कलर घातलाय. कोणता कलर आहे गं? Purple colour. हम्म
सॉरी, आम्हीच उशीर झालो.
नाही नाही, अशा पाहुण्यांना बोला, एक दोन तास झाले बसून.
तुम्ही कधी आले? राहू दे रे भाई, घरची मात जाऊ नका लवकर.
नवरा इथे समोरच आहे.
अरे हो ना.
चालू करा लवकर शो.
हो, अरे आम्ही कुठे गेलो माहिती? अरे बदल्यावर अक्षय हे पण भाई एक फोनवर हे जाऊ नका का?
मग कसं वाटतंय लग्न आहे तर? हा एकदम खुश मध्ये.
हे बा, जेवल्याशिवाय जेवल्यावर घरा जाऊ नका, नाचून जा जेवल्यावर.
सगळ्यात आधी अनुराधा आहे. नाही, तुम्ही चालू करा, चला लवकर. हा
सुस्वागतम, शुभ स्वागतम.
पाहुणे येऊन दोन तास झाले, तुम्हाला मेकअप करायला एवढा टाइम लागतो का?
मीच आता तयारी करून आलोय. मी जाम हल्दीमध्ये माखलेलो, आता मी तयारी केली आहे ते. आता मम्मीच आपण येत आहेत ना, सगळी जण येतात, निघालेत निघालेत.
हा, निघालेत का? सनी साध्याच्या आई.
गणपती आईला, गणपती माझा नाचत आईला. आणि आमच्या युट्यूबर ज्योतिताई आणि अनुराधाताई यांचे आगमन, तसेच म्हात्रे परिवारातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. सात दिवसाचा चतुर्थीचा गणपती आईलाय घरा, गणपती आईलाय घरा, आता पूजेची तयारी करा. माझा गणपती राया गजानन, करतो चरणी तुझे वंदन. गणपती राया गजानन करतो.
नाही, आपण जेवू. शेठ लोक बरी आहेत का मग?
बरा नाही, तब्येत डाऊन तरी पण आले तो.
हा, आवाज गेलाय, आवाज गेलाय का? आवाज गेलाय. हा,
मग विसरले वाटतं मला आता ते विसरले ना.
हा, नंबर नाही, कॉन्टॅक्ट नंबर नाही आणि इंस्टाग्राम पण अनफ्रेंड, तर काय डिलीटच नाही ना. आता अपडेट भेटतच नाही आम्हाला यांचे. मॅडम मोठ्या झाल्या ना.
हो, मी मोठी झाली का हो? नाही ना, आम्ही नाही मोठे, तुम्ही मोठे झाले.
सगळ्याही मोठं व्हा, अशीच आमची गणपती बाप्पाकडे प्रार्थना. सगळी मोठी झाली पाहिजे, पुढे गेले पाहिजे आणि आम्हाला जाम बरं वाटतं आपली माणसं पुढे जातात.
तोंडाचा हॉलचा वास आहे, घसा बसलाय त्यांचा.
हा, तब्येत खराब आहे.
नवीन सॉन्ग कोणता येणार आहे? नवीन सॉन्ग
दोन सॉंग येणार आहेत, पण आता कुठला कधी येईल ते सांगू शकत नाही. समजेल थोड्या दिवसात.
तर आमचा सपोर्ट आहे तुम्हाला, तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुम्ही
तुम्ही अनफॉलो केला तरी पण सपोर्ट आहे.
आपला सगळ्यांना सपोर्ट असतो सगळ्यांना.
सो गाईज, आम्ही आता जेवायला आलोय आणि नेहमीप्रमाणे मी व्हेजच घेतलेलं आहे, पण सनी फडके मला पहिल्यांदाच व्हेज खाताना दिसत आहे.
शनिवार आहे, उपवास आहे, एकादशी पण आहे.
बघा म्हणजे
देवाला तर घाबरायला लागतं ना, माणसाला तर ना घाबरत आपण.
हा, म्हणजे तुम्हाला पण घाबरतात ना ते, असं नाही, नाही तर तुम्ही वाटत नॉनव्हेजच खात असेल, असं काही नाही. उपवास आहे, व्हेज खातात आणि त्यांच्यासोबत आलेले ते नॉनव्हेज खातायत, पण सनी दादांच्यामुळे त्यांनी पण व्हेज खायला घेतलेलं आहे, है ना मित्र.
मित्रप्रेम.
आणि इकडे मिस्टरांचा तर शनिवार आहेच, विषयच नाही. सो चला आम्ही पटकन जेवून घेतो आणि पुन्हा मग मांडवात जातो.
अरे मिरवत पालखीला चालली गो टिकवीला लावली मिरवत पालखीने चालली गो एकवीरा माऊली गो.
मिरवत पालखीने चालली गो एकवीरा माऊली गो.
हे पहिले भवारी होता सये उंबर नाये, हे गडू सखे रीती सखी कळशी नाये.
पहिले भवारी होता उंबर नाही,
अरे दुसरे भवारी होता सये उंबर नाये, हे शंभू सखे पार्वती कलशी नाये.
भवारी होता उंबर नाही,
अरे तिसरे भवारी होता सये उंबर नाये, हे खंडू सखे मसाई भनाई कलशी नाये.
उंबर नाही,
अरे के सही तोरा दोरीवर बांधा, कांडव्यानी भर्या करिली त्याला काकण बांधा.
सई दोरा
अरे गे सही दोरा दोरीवर बांधा, इंटोबानी भर्या करिली त्याला काकण बांधा.
सई दोरा
ये वाया मावसाईल्यान गो ऐलन त्यांचे हळदीला, मांडवण बसून लागले न गो लागले ना नवऱ्याला पोकाया. हे कन्यावरा उकले पायाली हलदो पायाली हलदो.
पायली हलदो पायली हलदो.
ये जागो गो जागो गो करते देवाचे महाराज, मोरता बापर्या मोरता बापर्या भातू काटाला. धन्यवाद. तर पथनाट्याची शर्यती पुन्हा कार्यक्रम चालू करण्यात येईल.
गाणं बंद झालेलं आहे, आता नीताच्या अंगात येणार आहे. आम्ही जेवलो पण आता गाणं संपलं, आता नीताच्या अंगात येणार आहे. ती बघ आलीच आलीच, आयल्या बाया बाया आल्या. कर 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 कर. आता ब्रेक झालाय, आम्ही पण निघतोय. अनुराधा काय निघायचं ना? चला निघूया, निघूया चला.
चला आता मित्रांनो, आता मी निघते, ब्लॉग मी इथंच संपवते. सगळेजण भेटले, खूप दिवसांनी भेटले. आणि मेन म्हणजे सनी दादा गायब झाला हळदीतून. आता तो का गायब झाला ना ते तुम्ही त्याला फोन करून विचारा, रे हळदीतून नऊ वाजता तू गायब झालास, नऊ वाजता जो गायब झाला तो अजून अकरा वाजता सनी दादा अजून आला नाहीये, तो का गायब झाला ना ते तुम्ही सगळ्यांनी त्याला पर्सनली फोन करा का, काहीतरी विशेष काम झालंय त्याचा आणि तो काय झालाय अख्ख्या मांडवात शोधताय त्याला. तर तुम्ही त्याला फोन करा आणि विचारा, सनी दादा अक्षयच्या हळदीत काय झालं आणि तू का गायब झालेला. सो सो चला सगळ्यांनी कॉल करा नक्की आठवणीने. आणि मी ब्लॉग इथं संपवते. बाय, काळजी घ्या. पुन्हा ब्लॉग पुन्हा दुसरं कोणी हळदीत बोल तिकडे जाऊ, आम्हाला काही जेवणाशी मतलब आहे ना. चला बाय. तिकडनं मला ते सांगतात नमस्कार नमस्कार, खूप दिवसांनी भेटलेत.
ज्योतिताई
ए मला हे विक्रांत सारखं असं नाही करता येत, कसं
ए, थांबे जरा.
हात मोरलो.
करतो पटकन तू? आता हळदी ब्रेक झालाय, आम्ही चाललो घरी. खूप उशीर आम्ही थांबलेलो आहे की नाही, आपण किती उशीर थांबलेलो ना?
हा
हा जेवलो आम्ही निघालो.
जेवले
पण तू सनीदाला विचार तू कुठे गायब झालेला?
असं का? नक्की विचारेल.
हा थांब जरा, हळदीमध्ये नाही
हात अजून आला नाही.
सगळे ना साडे नऊ ते अकरा.
सांगू नका. साडे नऊ ते किती वाजले आता? हा म्हणजे काहीतरी झालंय आणि तो गेलाय, तो अजून आला नाहीये.
अजून आलं नाही?
नाही पण तो काय झालंय ते तुला विचारायचं आतमध्ये जाऊन. आम्ही तर घरी चाललोय, पण बाकीचं काम तू
चालेल,
आला तो, पण तो अजून आलाच नाही ना.
कर. अरे पण तू काय काम सांगू नको, पब्लिकला बोलली त्याला फोन करून विचारा तुम्ही.
भेटेल. नक्की विचारते मी, नक्की विचारते. पाहिजे तर आता मी कॉल करेल.
कॉल करून विचारतो सगळे.
आणि अक्षताला भेटून खरंच छान वाटलं, खूप दिवसांनी भेटले तर मस्त.
हा, तसं आम्ही फक्त मेकअप शूटलाच भेटतो.
कशाला जातो तुम्ही? थांबा नाचू आता.
हा ना. आता फोटो बिटो काढून घेऊ. आणि अजिंक्यला फक्त मी आजपर्यंत थांब व्हिडिओतच बघितलं.
असं असं या या आमचा आमचं कसं आहे,
या बाबा या या आयलँड बाया या लवकर या. नाही नाही माझ्या ब्लॉग यायलाच लागेल. या बाया बाबा या लवकर या.
आमचं कसं माहिती का, अजिंक्य आमचं काहीच बोलत नाही. तर मी माझ्या ब्लॉग मध्ये पण बोलते अजिंक्य काहीच बोलत नाही. बघू आज तुमच्या इथे बोलते का.
तर हे आहेत आपले अजिंक्य भाई.
दोन शब्द बोल, दोन शब्द बोल.
नाही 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 थांबा थांबा जरा, मला बोलू द्या. माझा ब्लॉग थांब बाई थांब, माझा ब्लॉग आहे, मला बोलू द्या.
मोये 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 मोये.
तर हे आहेत आपले अजिंक्य भाई, इकडे या ना जरा. तर हे आपले अजिंक्य भाई आहे, तुम्ही नेहमी बघता त्यांना हसमुख असे, आताही हसतात बघ, इथे स्मूथ हसतात. तिचं तोंड बघा.
हसमुख ना मनात हसमुख ना दिसत तो, रागान दिसत कधी पण मनात.
तर बाबा हसमुख दोन मिनिटं मी एक सांगतो, हसमुख तुम्हाला फक्त तो दिसायला आहे, असं किती डेंजर आहे ते आम्हाला विचार.
येवा असा. हा.
बघा या या इनोसेंट चेहऱ्यात खूप डेंजर शैतान आहे.
हे नाही ग नाही ग चांगला तर नाही, ज्याचं त्याला घरची खेती त्यालाच माहिती असतं काय असतं ते, काही बोलून फायदा नाही. तर छान वाटलं भेटून. थांब आपण एक फोटो काढूया.
हा,
बाई तुम्हाला पण भेटून छान वाटलं. बाई कोण दोघं नाही, अरे थांब थांब.
ये बंधन तोड रहे हो.
तर चला आता अजून दुसरं कोण भेटतंय बघू.
तर मित्रांनो, फायनली मी आता घरी आलेली आहे आणि जसं तुम्हाला मी शेवटला सांगितलं का सनी दादा मध्येतून गायब झालेला, तो काय आलाच नाही. अक्षता पण आम्हाला शेवटला जाताना भेटली आणि सगळे भेटले पुन्हा, तर छान वाटलं हळदीमध्ये जाऊन. अक्षय म्हात्रे यांच्या लग्नाच्या हळदीमध्ये आपण गेलो होतो. आता मी घरी येऊन मस्त थंड थंड आईस्क्रीम खाते मी माझ्या फॅमिलीसोबत. तर चला मित्रांनो, अशाच प्रकारे मी ब्लॉग संपवते. थंड थंड आईस्क्रीम खा, उन्हाळ्याचा महिना चालू झालेला आहे, थंड राहा, मस्त की डोकं थंड ठेवा, शांत राहा, कोणाशी वाद करू नका आणि माझे व्हिडिओ बघत राहा सगळीकडे, एफ बीवरती पण, इंस्टावरती पण आणि यूट्यूबवरती पण. चला बाय.